शुक्रवारी म्हणजे 6 डिसेंबर रोजी रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच RBIनं शेतकऱ्यासाठी विनातारण 2 लाख रुपये कर्ज देण्याचा निर्णय घेतला आहे. केवळ शासकीय ओळखपत्र आणि महत्त्वाच्या कामासाठी कागदपत्र शेतकऱ्यांना द्यावी लागणार आहेत. त्यामुळं सगळीकडे शेतकऱ्यांना 2 लाख रुपये विनातारण कर्ज मिळणार अशी बातमी पसरली. शेतकऱ्यांना काहीही तारण न ठेवता यापूर्वी 1,60,000पर्यंत कर्ज देण्याचा निर्णय RBIचा होता. त्या 40,000 रुपयाची वाढ करत ही रक्कम आता 2 लाख रुपये करण्यात आली आहे. अल्पभूधारक आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना कर्जाचा लाभ जास्तीत जास्त प्रमाणात घेता यावा यासाठी RBIने हा निर्णय घेतला आहे. यापूर्वीही 2010 पासून 1 लाखापर्यंत शेतकऱ्यांना विनातारण कर्ज दिलं जात होतं. 2019 पासून RBIने त्यामध्ये 60,000ची वाढ केली आणि ती रक्कम 1,60,000 रुपये करून कृषी कर्ज विनातारण देण्याचा निर्णय घेतला. म्हणजेच 5 वर्षानंतर आता कृषी कर्जाच्या मर्यादेत नव्याने सुधारणा करण्यात आली. लवकरच या निर्णयाची अंमलबजावणी करणारं पत्र मध्यवर्ती बँकांना पाठवलं जाणार असल्याचं RBIने स्पष्ट केलं आहे. खाजगी आणि सरकारी दोन्ही बँकाकडून कोलेटरल कर्ज घेतलं जाऊ शकतं. यासाठी 10.50% अधिक व्याजदर आहे. कोणत्याही मालमत्तेची हमी न देता तारणमुक्त कर्ज दिलं जातं, म्हणजेच विनातारण कर्ज दिलं जातं. भारतीय रिझर्व्ह बँकेने चालू वर्षाच्या 5व्या पतधोरण बैठकीत सलग 11व्या वेळी पतधोरणात कोणताही बदल केला नाहीये, तो 6.5% ठेवलाय. RBIच्या चलनविषयक धोरण समितीच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. RBIचा निर्णय अर्थातच स्वागतार्ह आहे, पण राज्यातील शेतकरी मात्र कर्जमाफीच्या प्रतीक्षेत आहेत. कारण मागील 2 हंगामापासून शेतमालाचे दर पडलेले आहेत, तर दुसरीकडे निसर्गाच्या लहरीपणामुळे पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी महायुतीने प्रचारादरम्यान शेतकऱ्याचा संपूर्ण कर्जमाफीची घोषणा राज्यात केलेली आहे. महायुतीला जनतेने त्यामुळे सत्तेत सुद्धा आणले. आता कर्जमाफीची शेतकरी आग्रही मागणी करतात. शेतमालाच्या पडलेल्या दरामुळे आणि निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकऱ्याच्या आर्थिक उत्पन्न घटलंय. त्यामुळं बँकेकडून घेतलेलं कर्ज शेतकऱ्याच्या माथी थकली आहेत. आता RBIने 2 लाखापर्यंत विनातारण कर्ज देण्याचा निर्णय शेतकऱ्यासाठी घेतलाय. पण जोवर आधीच्या कर्जाची थकीत फायली नील होत नाहीत तोवर नव्याने बँक कर्ज देणार नाही, हेही स्पष्ट आहे. आता अनेकांना असंही वाटेल की शेतकऱ्यांनी कर्ज फेडावीत आणि या 2 लाख रुपयापर्यंतच्या विनातारण कर्जाचा लाभ घ्यावा की खुशाल, पण आधीच्या कर्जाची परतफेड करणे इतपत शेतकऱ्याची आर्थिक स्थिती भक्कम नाहीये. त्याचं कारण म्हणजे सोयाबीन, कापूस, तूर, हरभरा, कांदा, ऊस, गहू, तांदूळ उत्पादक शेतकऱ्यांची मागच्या 3 वर्षापासून सरकारच्या धोरण लकव्याने कोंडी केली आहे. काही राज्यातील विधानसभेच्या निवडणुका आणि लोकसभेच्या निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून सरकारने शेतमालाचे दर पाडले. ग्राहकांना कमी दरात जिन्साची उपलब्ध व्हावी हा त्यामागचा हेतू होता, पण त्यामुळे शेतकऱ्यांचं मात्र पुरतं कंबरडं मोडलं. शेतकऱ्यांना दुप्पट उत्पन्नाची स्वप्न दाखवत वास्तवात मात्र उत्पन्नाची घटच केली. त्यात दुष्काळ, अतिवृष्टी, पूर, वादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीनं शेतकऱ्यांच्या तोंडचा घास हिरावून नेला. त्यामुळे शेतकऱ्यांना दुहेरी फटका सोसावा लागला.
परिणामी शेतकऱ्यांनी बँकांकडून घेतलेले कर्ज, पीक कर्ज थकलेली आहे. त्यामुळे बँकांकडून वसुलीसाठी शेतकऱ्याच्या मागे तगादा लावण्यात येतोय. सध्याही सोयाबीन, कापूस, ज्वारी, मका, मूग, भुईमूग, सूर्यफूल या शेतमालाला हमीभावाच्या खालीच दर मिळतोय आणि केंद्रीय कृषी मंत्री मात्र सर्व माल हमीभावानं खरेदीची आम्ही गॅरंटी देतो असा दावा संसदेत करतात. वस्तुस्थिती मात्र काही वेगळीच आहे. आता या सगळ्या पार्श्वभूमीवरती RBIच्या विनातारण 2 लाख रुपयेपर्यंतच्या कर्जाचा लाभ राज्यातील शेतकऱ्यांना घ्यायचा असेल तर थकीत कर्जाची परतफेड करावी लागेल. परंतु सरकारच्या या धोरण लकव्याने शेतकरी पुरता मेटाकुटीला आला आहे. त्यामुळे महायुतीने निवडणुकीपूर्वी दिलेल्या संपूर्ण कर्जमाफीचं आश्वासन महाराष्ट्रात पूर्ण करावं अशी शेतकऱ्याची मागणी आहे. तर शेतकऱ्यांना RBIच्या या विनातारण 2 लाख रुपयेपर्यंतच्या कर्जाची मदत होणार आहे. ज्या शेतकऱ्यांवरती कर्ज नाही त्यांनीही कर्ज घेता येणार आहेत, पण बहुतांश शेतकऱ्यांनीही कर्ज घेतलेली आहेत आणि त्या कर्जाची परतफेड न करता आल्यामुळे RBIच्या या 2 लाख रुपयेपर्यंतच्या विनातारण कर्जाची उचल कशी करायची हा शेतकऱ्यासमोर एक प्रश्न आहे. तुर्तास या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत इथेच थांबतोय. तुम्हाला RBIच्या या निर्णयाबाबत काय वाटते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आम्ही दररोज शेती आणि शेतीविषयक हिताचे नवनवीन विषय आमच्या चॅनलद्वारे घेऊन येत असतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. धन्यवाद.